झाली असती, परंतु त्या ठिकाणवरून जो आपला शक्तिपीठ महामार्ग आहे हा महामार्ग जात असल्यामुळे त्याच्यामध्ये काही बदल करायला लागेल, म्हणून ते आता झाले. याच्यामध्ये काही चुकीचं असं नाही. मला जर थांबायचं तर मी थांबवू शकलो असतो, मी थांबवलेलं नाही.
पण शेतकऱ्यांना पूर्वी पन पाच एकर जमीन देणार असं झालं, निर्णय झालेला होता काय, आणि आता ती पन्नास गुंठ्यावर आलं काय शेतकऱ्यांसाठी?
मला फोन आला होता. नाही, असं आहे बघा की शक्तिपीठ महामार्ग जात असल्यामुळे गेळे छोटं गाव आहे, तो गेल्यानंतर जेवढी जमीन राहील, मी तत्व एकच केलं शासनाकडून सुद्धा मान्यता घेत असताना, जेवढी जमीन आहे त्याच्यामध्ये शासनाच्या वापराला जेवढी जमीन लागते ती वगळून सर्व जमिनीचं वाटप हे समप्रमाणामध्ये ग्रामस्थांना करायचं आणि त्याच प्रमाणामध्ये होईल. त्याच्यासाठी चौकूळची वेगळी कमिटी नेमलेली आहे, आंबोलीला वेगळी कमिटी आहे आणि ह्या लोकांना विश्वासामध्ये घेऊनच तिथले सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सर्वांना विश्वासामध्ये घेऊन हे वाटप होईल.
त्यांच्या वाट.